सध्या TRPच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी प्रत्येक चॅनल नवीन काहीतरी घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतात. मालिकांचे महासंगम असो किंवा मालिकांच्या सतत बदलणाऱ्या वेळा वा जुन्या मालिका बंद करून नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणणं. अशातच नवीन मालिका आणण्यासाठी प्रेक्षकांना आवडत असणाऱ्या आणि TRPत सुद्धा अव्वल असणाऱ्या मालिका बंद करण्यात आल्या आहेत. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या लोकप्रिय मालिका प्रेक्षकांना आवडत असून सुद्धा बंद करण्यात आल्या आहेत. नंबर 1, नवरी मिळे हिटलरला. ही मालिका TRPच्या शर्यतीत अव्वल असून सुद्धा बंद करण्यात आली. एजे आणि लीलाच्या जोडीला प्रेक्षकांनी भरपूर प्रेम दिलं. नवरी मिळे हिटलरला या मालिकेचा दुसरा भाग यावा असं प्रेक्षकांचं मत आहे. नंबर 2, थोडं तुझं आणि थोडं माझं. कोठारी विजनच्या प्रोडक्शनची ही मालिका TRPच्या शर्यतीत अव्वल असून सुद्धा ही मालिका बंद करण्यात आली. कोठारे विजनच्या नशीबवान या नव्या मालिकेसाठी थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका बंद करण्यात आल्याचे समोर आले आहे. नंबर 3, शिवा. झी मराठी वाहिनीची शिवा ही नंबर 1 मालिका होती. शिवा आणि आशूची जोडी प्रेक्षकांना खूप आवडायची. प्रेक्षक शिवा मालिकेच्या दुसऱ्या भागाची मागणी करत आहेत. नंबर 4, आई आणि बाबा रिटायर होत आहेत. स्टार प्रवाह वाहिनीची प्रवाह दुपारमध्ये प्रदर्शित होणारी आई आणि बाबा रिटायर होत आहेत ही मालिका प्रेक्षकांना खूप आवडत होती. मात्र शुभविवाह या मालिकेमुळे ही मालिका बंद करण्यात आली. नंबर 5, कॉन्स्टेबल मंजू. सन मराठी वाहिनीवरील नंबर 1 मालिका म्हणजेच कॉन्स्टेबल मंजू. या मालिकेने अवघ्या 1.5 वर्षात प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. या मालिकेने सुद्धा प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. सत्या आणि मंजूची जोडी प्रेक्षकांना खूपच भावली. या होत्या टॉप 5 मालिका ज्या प्रेक्षकांना आवडत असून सुद्धा आणि TRPत नंबर 1 असून सुद्धा बंद करण्यात आल्या. यातील तुमची आवडती मालिका कोणती आणि अशा आणखी तुमच्या आवडत्या कोणत्या लोकप्रिय मालिका आहेत ज्या बंद करण्यात आल्या आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच मनोरंजन क्षेत्रातील नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.